पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास घरकुल न बांधता घरकुलाची रक्कम संगनमताने अपहार केल्याप्रकरणी शहर पोलिसांनी अटक केलेल्या संशयित पंचायत समितीच्या कनिष्ठ सहाय्यक लिपिकाला न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयित पंचायत समितीचे सहाय्यक लिपिक दीपक दगडू रणदिवे, राहणार कृष्णा व्हॅली, मांडळ शिवार, शिरपूर असे अटक करण्यात आलेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अर्थे येथे घरकुल न बांधता घरकुलाची रक्कम संगनमताने अपहार केल्याप्रकरणी लाभार्थी व इतरांविरोधात पंचायत समितीचे ग्रामविस्तार अधिकारी आर झेड मोरे यांनी चौदा जानेवारी दोन हजार वीस रोजी फिर्याद दाखल केल्याने भादवी चारशे वीस सह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलीस तपासात अर्थे येथील संशयित प्रवीण कांतीलाल जैन व नितीन साहेबराव न्हावी यांना फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये पोलिसांनी अटक करून कारागृहात टाकले होते. अधिक चौकशी अंती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी पंचायत समितीचे सहाय्यक लिपिक दीपक दगडू रणदिवे यांना चार फेब्रुवारी रोजी रात्री अटक केली. संशयित दीपक रणदिवे यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक के के पाटील करीत आहेत.